राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गट कार्यकर्ता मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम कोल्हापूरमध्ये पार पडला. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात अजित पवार हे भाषण करायला येताच एक कार्यकर्ता लव यू असं म्हणाला, तेव्हा पुढे अजित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, करोडो बहिणींचे लाडके दादा, महाराष्ट्राच्या विकासाचा आश्वासक वादा आणि नव्या पर्वाचा नवा इरादा, आपल्या सगळ्यांचे अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. We love, I love you too. मित्रांनो, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, लाडक्या बहिणींनो, माझ्या मित्राला म्हणलं गैरसमज करून घेऊ नका. मंत्रिमंडळातील माझे सहकारी हसन मुश्रीफ साहेब, माजी आमदार राजेश पाटील, माजी आमदार के पी पाटील, मानसिंगराव गायकवाड, बाबासाहेब पाटील, आदिल फरास, नावीद नवीद मुश्रीफ, अरुणराव डोंगळे, युवराज पाटील, मधुकर जांभळे, भैया माने, शिवाजी देसाई, धैर्यशील पाटील कौलवकर, जितेंद्र सलगर, पैलवान शिवाजी कवठेकर, पैलवान संभाजीराव पाटील, श्रुती काटकर, अपर्णा पाटील, अश्विनी धोत्रे, शशिकला रोटे, शिल्पा पाटील, आपले सरपंच सडोलीचे अमित पाटील, माझ्या कोल्हापूर, करवीर आणि या सगळ्या भागातून आलेले सर्व आमचे जीवाभावाचे सहकारी. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने मी आज आपल्या सडोलीच्या परिसरात, करवीरच्या परिसरामध्ये, कोल्हापूरच्या परिसरामध्ये येण्यामागचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांचे अतिशय एक जवळीक निर्माण करणारे, तुमच्यावर मनापासून प्रेम करणारे हे राहुल पाटील भैया हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत आहेत. त्यांच्यावर राजेश पाटील दादा येत आहेत, Shivajirao Patil, Tejaswini Rahul Patil, Balasaheb Khade, B H Patil, P D Dhundre, Bharat Patil Bhuyekar, Shivaji Karande, Sandeep Patil, Shahu Katkar, Shankarrao Patil आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाच्या स्वागताच्या निमित्तानं तुम्हाला सलाम करण्याच्या करता, तुमचा मोठ्या मनाने दिलदारपणे स्वागत करण्याच्या करता मी आज आपल्या सगळ्यांच्या.